कुत्र्याचा पाठलाग करणारा बिबट्याच बाथरूममध्ये अडकला. ही घटना रत्नागिरी जिल्ह्यातील कुंभारखनी खुर्द गावनवाडी येथे घडली आहे. रत्नागिरीच्या संगमेश्वर तालुक्यातील मौजे कुंभारखनी खुर्द गावनवाडी येथे बाथरूममध्ये बिबट्या अडकल्याची अचंबित घटना समोर आली आहे. या घटनेने या गावात चांगलीच खळबळ उडाली होती. बिबट्या हा कुत्र्याचा पाठलाग करत असताना ऋषिकेश रामचंद्र भालेकर यांच्या राहत्या घराच्या मागील बाजूस असलेल्या बाथरूममध्ये बिबट्या अडकला. या घटनेची माहिती वन विभागाला दिल्याने वन विभागाने या बिबट्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद केले आहे. महादूत न्यूजसाठी नसीर शेख, रत्नागिरी.
काठी आहे काय? हे व्यवस्थित पकडा.
काका.
शूटिंग करतायत त्या बाजूला.
देवाच्या पाठी येतो तुमचं काम करू दे.
हलताय ना. बाथरूमचा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.